हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी शीतल स्वागत करते आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काही मीशोवरनं प्रोडक्ट्स ऑर्डर केले जे हॉस्पिटलला आपल्याला डिलिव्हरीसाठी कामात येऊ शकतात. त्याचे मी रिव्ह्यूज वगैरे तुमच्याबरोबर शेअर करते, कारण की प्रोडक्ट क्वालिटी वगैरे कशी वाटली, प्राइसिंग अकॉर्डिंग ते कसे आहेत हे मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. पहिलं जे प्रोडक्ट आहे मी ऑर्डर केलेलं आहे, असे छोटे 3 पाउचेस ऑर्डर केलेले आहेत. म्हणजे आपल्याला हॉस्पिटलमध्ये काही सामान वगैरे ठेवण्यासाठी पाहिजे असेल तर आपण असे 3 पाउचेस, मला एक प्राइसिंग वाईज बघितलं तर हे 150 रुपयामध्ये 3 पाउचेस भेटले. म्हणजे आपण ज्यात छोटं मोठे टॉयलेटरी वगैरे जे असेल, आपल्याला सोप, काही ऑइल, काही हे जे आहे ते आपण याच्यामध्ये असं टॉयलेटरीसाठी आपण वापरू शकतो. सेकंड जे पाऊच आहे ते असं मिडी याच्यामध्ये आहे, असं एवढे लेंथ आहे. याच्यामध्ये आपण आपलं काही मेकअपचे जे काही प्रोडक्ट वगैरे लागणार आहे, म्हणजे तेल झालं किंवा पावडर वगैरे झालं किंवा मेकअपचं कंगवा वगैरे जे काही असेल, रबर क्लचर वगैरे जे काही असेल ते आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. आणि तिसरं जे आहे ते असं मोठं असं तिघांचा सेट आहे. म्हणजे आपण याच्यामध्ये काही आपलं इनर वगैरे असेल किंवा काही छोटे मोठे जे आयटम्स असतील, आपण सॉक्स वगैरे असं याच्यामध्ये ठेवू शकतो. तर असे हा 3चा सेट मला 150 रुपयामध्ये भेटलेला आहे. आणि याची क्वालिटी वाईज बघितली तर छान क्वालिटी दिलेली. तर मी तुम्हाला याची लिंक वगैरे जे आहे तर ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड करून देईल. सेकंड जे प्रोडक्ट आहे ते ऑर्डर केले आहे ते म्हणजे आहे स्लीपर. ही आता स्लीपर जे आहे ती डॉक्टर टाईप आहे, म्हणजे खालून याला ग्रीप वगैरे दिलेली आहे, म्हणजे असं फरशीवरती सरकणार वगैरे नाही. कारण की आता हॉस्पिटलला बघितलं, घरात पण वापरायची आपल्याला बघितली तर याला सरकणारे नको, याला चांगली खालून छान अशी ग्रीप दिलेली आहे आणि वरती पण तुम्हाला असं छान मऊ दिलेलं आहे, म्हणजे असं आपल्याला वापरता येईल. म्हणजे आपल्याला घरात वापरण्यासाठी ही स्लीपरची क्वालिटी वगैरे जर बघितली तर छान आहे. तर तुम्ही जर याची प्राइसिंग अकॉर्डिंग जर बघितली तर ही आपल्याला 150 रुपयापर्यंत मिळालेली, म्हणजे प्राइसिंगच्या अकॉर्डिंग याची क्वालिटी वगैरे खूप छान आहे. तर असं सेकंड प्रोडक्ट मी ऑर्डर केलेलं आहे. तिसरं जे प्रोडक्ट आहे ते आहे अशी एक हँडबॅग ऑर्डर केलेली आहे, म्हणजे हॉस्पिटलला जाण्यासाठी छोटी बॅग जी पाहिजे आपण, असं छोटं मोठं वरचं जे सामान आहे आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊ शकतो. याच्यामध्ये कलर वाईज बघितले तर भरपूर एक 10 ते 12 कलर होते. तर आता मी हा पर्पल कलर ऑर्डर केलेला आहे. आणि इथं जर बघितलं तर याला एक्सटेंड पण दिलेलं आहे, म्हणजे आपल्याला जर वाटलं आपण साईज वाईज छोटं किंवा मोठं करू शकतो, म्हणजे आपलं जसं सामान असेल त्या हिशोबाने आपण बॅगला कमी जास्त करू शकतो. आणि क्वालिटी वाईज बघितली तर क्वालिटी पण एकदम छान दिलेली आहे. म्हणजे प्राइसिंग बघितली तर याची एक जवळपास आपल्याला 249 रुपयाच्या आसपास आहे, म्हणजे 250च्या आसपास आहे वाटतं समथिंग, म्हणजे 227 रुपयेपर्यंत. तर प्राइसिंग वाईज बघितली तर क्वालिटी पण एकदम छान दिलेली आहे. आणि कलर वाईज बघितलं तर कलर पण एकदम छान आहे. याच्यामध्ये भरपूर कलर्स पण अवेलेबल होते. असं मी हे तिसरं प्रोडक्ट ऑर्डर केलेलं आहे.
आणि बाकी चौथं प्रोडक्ट जे आहे तर मॅटर्निटीमध्ये लागतात आपल्याला ब्रा, तर मॅटर्निटीच्या ब्रा मी अशा ऑर्डर केलेल्या आहेत. ह्या पण ब्रा ज्या आहेत त्या मीशोवरून ऑर्डर केलेल्या आहेत. क्वालिटी वाईज पण ह्या ब्रा चांगल्या आहेत. त्याला एक्सटेंड म्हणजे आपण इझी रिमुवेबल दिलेलं आहे, म्हणजे आपल्याला फिडिंगच्या वेळेस वापरण्यासाठी ते इझी रिमुवेबल आहेत. क्वालिटी वाईज पण छान आहेत, अशा मी ऑर्डर केलेल्या आहे. याच्या काही ज्या लिंक वगैरे असतील तर मी तुम्हाला याच्यामध्ये करून देईल, म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ज्या लिंक वगैरे आहेत त्या ॲड करून देईल. आणि चौथं प्रोडक्ट जे आहे ते मी असे दोन गाऊन ऑर्डर केलेले आहेत. हे दोघं सेट होता, जर दोघं सेट वाईज जर बघितलं तर हे 400 रुपयापर्यंत होता. प्युअर कॉटनमध्ये दिलेलं आहे. याची क्वालिटी अगं हे मी दोघं वॉश करून पण झालेले आहेत माझे, कारण की आले 2-3 दिवस झाले येऊन आणि मग मी नंतर धुवून बघितले, कारण की याची कॉटनची जी क्वालिटी आहे ती कशी आहे, कारण की क्वालिटी वाईज पण चांगले, प्राइसिंग वाईज पण चांगले आहे. म्हणजे हे पण आपण हॉस्पिटलसाठी वापरू शकतो. आता बघायला गेलं तर याला पुढे फ्रंटला जर बघितलं असे दोन बटन दिलेत, म्हणजे आपण हे बटन ओपन पण करू शकतो. म्हणजे असे हे पण दिलेले आहेत, म्हणजे आपल्याला इझी फिडिंगसाठी पण वापरता येतील आणि घरगुती जे डेलीसाठी पण आपल्याला वापरता येतील. याची क्वालिटी पण छान आहे, प्युअर कॉटनमध्ये आहेत. प्राइसिंग वाईज बघितलं तर हे 400 रुपयापर्यंत आहेत. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर केलंच होतं, मी मॅटर्निटी जे फिडिंग कुर्तीज आहे, ड्रेसेस आहेत ते पण ऑर्डर केले होते. त्याचे पण तुम्हाला व्हिडिओजमध्ये मी दाखवले होते. ते पण क्वालिटी वाईज छान आहेत आणि आपण ते इझी फिडिंगसाठी किंवा हॉस्पिटलसाठी जाण्यासाठी बाहेर आपण असं ते पण वापरू शकतो. तर असे मी एवढे सारे प्रोडक्ट जे आहेत तर ऑर्डर केलेले आहेत मीशोवरनं. तर त्याची क्वालिटी वाईज मला प्राइसिंग अकॉर्डिंग आणि क्वालिटी वाईज प्रोडक्ट छान आहेत. म्हणजे जे पण काही आपल्याला हॉस्पिटलसाठी लागणारं जे प्रोडक्ट आहेत ते मी मीशोवरनं ऑर्डर केलेले आहेत. बऱ्यापैकी क्वालिटी चांगली आहे, प्राइसिंग वाईज पण चांगले आहेत. तर चला तर इथेच व्हिडिओला एंड करते, कारण की ह्या व्हिडिओमध्ये जास्त काही शेअर करणार नव्हते, कारण की प्रोडक्ट रिव्ह्यू जे आहेत तेच मी ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार होती. तर तुम्हाला कसे वाटले प्रोडक्ट वगैरे जर परचेस करायचे असेल तर तुम्ही लिंकवर जाऊन परचेस करू शकता. आणि चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.